असणार आहे, आपण होल करायचे कुंडीला. कुठला पण पॉट घेतला, होल करायचे. कारण काय असणार आहे?
नाही, पाणी नाही.
त्याच्यात पाणी साचायला नको. एक्सेस वॉटर दिलं, पाऊस पडला. नंतर आपण काय करणार, असे हे बघा, आता हे कुंड्यांचे तुकडे घेतले किंवा विटांचे, आपण त्या होलवर ठेवणार असं. इकडे बेटा.
पुढे येणार रे.
तू बोल ना.
नंतर अजून याच्यावर विटांचे तुकडे टाकायचे, वाळू टाकायचे, काही तुकडे टाकले आणि मग याच्यात माती भरणार. याने काय होईल, जे पण एक्सेस वॉटर असेल ते खाली जाईल आणि मुळांना एरेशन राहील. कारण जर पाणी साठून राहिलं तर मुळं काय होऊन जातात, सडून जातात. मग ते डिकम्पोज व्हायला नको म्हणून ही काळजी. हे पण माहीत नसतं आपल्याला झाड कसं लावायची बेसिक रिक्वायरमेंट. कुंडीला होल करा, त्याच्यावर विटांचे तुकडे किंवा कुंड्यांचे असे तुकडे असतील ते ठेवा, पुन्हा विटा टाका, थोड्याशा वाळू टाका आणि मग वरून माती लागतं. त्याला पाणी कमी टाकावं लागतं. म्हणजे याला पण तसंच आहे, याला तुम्ही 15 दिवस पाणी नाही दिलं तरी चालेल. जेव्हा एवढी लेअर ड्राय होईल ना त्यानंतरच याला पाणी द्यायचं, नाही तर हे झाडं मरून जातात. घरात जे जे आपण ठेवतो ना, मग सुरुवातीला लोक हौशेने लावायला जातात, पण त्यांना हे माहीत नसतं की त्यांना पाणी लिमिटेड द्यायचं. मग पाणी टाकत सुटले की झाडं मरतात, मग आमचे झाडं जगत नाही. गुलाबाचं तसंच म्हणतात, फुलं येत नाही. इवन आपण कांदा लसूण पाणी असतं ना, कांदा लसूण आपण निवडतो, ते फोतरे असतं, ते पाण्यात बुडवले, ते त्याचं पाणी 24 तासाने आपण झाडांना दिलं तर ते पण एक बेस्ट फर्टिलायझर असतं. ओनियन पील फर्टिलायझर, किंवा आपण केळी खातो, केळीच्या सालीचं ते पण पाण्यात बुडवून ठेवलं आपण, पाण्याचा रंग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चेंज होऊन जातो, ते देऊ शकतो. आपल्याकडे मोहरी असते, मोहरीला आपण भिजवून ठेवलं आणि दळून भिजवून ठेवलं तर त्याचं पण फर्टिलायझर बेस्ट फर्टिलायझर असतं. ढेप असते, ऑइल केक, अशा बऱ्याच गोष्टी द्याव्या लागतात. बोन मिल, कॅल्शियम, इवन आपण चुना थोडासा दिला किंवा आपण खडूचा चुरा दिला ते पण बेस्ट फर्टिलायझर. नाहीतर आता तुम्हाला सांगितलं व्हर्मी कॉम्पोस्टिंग. आता काय होतंय, कॅन्सरचे पेशंट वाढले, तर आपण जर आपलं शेत असेल तर 1-2 गुंठ्यावर पण परसबाग केली, म्हणजे त्यात फक्त भाजीपाला लावायचा आणि ते आपण ऑर्गॅनिक खाल्लं तर आपण वाचू शकणार. पण आपल्याला वेळ नाही, किंवा आपण घरी थोडीशी पण गच्ची असली त्याच्यावर पण लावू शकतो. इवन म्हणजे पुण्या मुंबईला लेडीज, पुण्याच्या मोस्टली पाहिल्यात मी, अगदी 60 एक वर्षाच्या आजीबाई पाला पाचोळा आणून त्याच्यावर मोठी मोठी झाडं लावून वॉटरप्रूफिंग करून घ्यायचं गच्चीला आणि त्यावर लावायचं. म्हणजे हे सगळे उद्योग जास्त म्हणजे सुरुवातीपासून होतेच, कारण वडील माझे ॲग्रिकल्चरला होते, आवड होती, विषय बॉटनी आहे. पण कोरोनामध्ये जास्त झालं. म्हणजे इथं घरात तर 20 वर्षापासून माझे झाडं पाहणार तुम्ही तर आता एवढे मोठे मोठे झाले.